स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच एकोणीस मार्चच्या भागात काव्या, नंदिनी, पार्थ आणि जीवा घरी जायला निघतात. तेव्हा काव्यामध्येच गाडी थांबून तिघांना उतरायला सांगते. जीवा आधी उतरायला नकार देतो, पण पार्थच्या सांगण्यावरून तो खाली उतरतो. मला हे लग्न मान्य नाही असं काव्या म्हणते आणि पुढे जीवा आणि तिच्या नात्याबद्दल सांगायला जाते. तितक्यात नंदिनीला बाबांचा फोन येतो आणि आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले असं बाबा म्हणतात. तिघंही तातडीने हॉस्पिटलमध्ये पोहोचतात आणि मनावर जास्त ताण आल्यामुळे त्यांना माइल्ड अटॅक आलाय असं डॉक्टर म्हणतात. काव्याला आईची अवस्था बघून अपराधी वाटत असतं. तिकडे मानिनीला रम्या आणि वसू भडकवत असतात, पण मानिनी त्यांना सडेतोड उत्तर देते. तिकडे डॉक्टर काही औषध आणायला सांगतात आणि पार्थ पुढाकार घेऊन ती आणायला जातो. तितक्यात त्याला मानिनीचा फोन येतो आणि पार्थ तिला सगळी हकीकत सांगतो. तेव्हा त्यांना भेटून आपण त्यांच्या मुली इकडे सुखात आहेत याची खात्री पटवून देऊया असं बाबा म्हणतात. दुसरीकडे बाबा आणि नंदिनी बोलत असतात. तुम्ही येणार म्हणून सगळं जेवण बनवलं आणि अचानक तिला काय झालं असा प्रश्न त्यांना पडतो. ते ऐकून काव्याला पश्चाताप होतो. जीवा सगळ्यांसाठी चहा घेऊन येतो. काव्या आईला भेटायला आत जाते तेव्हा शारदाला काव्या असं काही बोलली असेल का ज्याने तिला त्रास झाला असा प्रश्न बाबांना पडतो. तेव्हा यापुढे आईला काहीही त्रास होणार नाही याची काळजी मी घेईन असं वचन नंदिनी देते. काव्या आईला सॉरी म्हणते आणि माझ्यामुळे तुझी ही अवस्था झाली असं म्हणत पश्चाताप करते. तेव्हा तुझं दुःख मला कळतंय, पण तू जर डिवोर्स घेतलास तर नंदिनीचं दुसऱ्यांदा लग्न मोडेल असं आई म्हणते. मालिकेच्या आगामी भागात काव्या आईला सगळं समजावत असते. मी शांतपणे बोलून सगळ्यांना सगळं सांगेन आणि जीवाशी लग्न करेन असं ती म्हणते. तेव्हा यामुळे अनेकांची मनं दुखावतील याचं मला टेन्शन आलंय असं आईने म्हणताच तिकडे नंदिनी पोचते. काव्या नंदिनीला जीवा आणि तिच्या नात्याबद्दल सांगू शकणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.